आदरणीय सभापतीजी, राष्ट्र म्हणजे आपल्यासाठी केवळ एक जमिनीचा तुकडा नाहीये, आपल्या सगळ्यांसाठी ती एक अशी भावना आहे जी आपल्याला प्रेरणा देत असते.
हमारे लिए सिर्फ
जसं आपलं शरीर असतं, आपल्या शरीरात जसा अंगांगी भाव असतो, जर पायात काटा रुतला तर पाय असं कधीच म्हणत नाही, हात कधीच म्हणत नाही की मला काय, पायाला काटा टोचलाय, पाय पायाचं काम करेल.
जैसे शरीर होता है, शरीर में
ताबडतोब हात पायापाशी जातो, काटा काढून फेकतो, काटा पायात बोचतो. डोळे कधीच म्हणत नाही की मी का अश्रू गाळू, अश्रू डोळ्यातून बाहेर येतात. हिंदुस्थानाच्या कुठल्याही कोपऱ्यात जखम झाली तर वेदना सर्वांना झाली पाहिजे. जर देशाचा एक कोपरा, आपल्या शरीराचा एक अवयव जर निकामी झाला तर संपूर्ण शरीराला अपंग म्हटलं जातं. शरीर ज्या पद्धतीनं तसा देशाचाही एखादा कोपरा, देशातील एखादा प्रांत विकासापासून वंचित राहिला तर देश विकसित होऊ शकत नाही. आणि म्हणूनच आपण भारताकडे नेहमीच अंगांगी भावाने बघणं सुरू केलं पाहिजे. त्याला तुकड्यात बघून चालणार नाही. ज्या प्रकारची भाषा आजकाल बोलली जाते, देशाला तोडण्यासाठी, राजकीय स्वार्थासाठी नवीन नरेटिव्ह मांडली जात आहेत. एक अख्खं सरकार मैदानात उतरून अशी भाषा बोलतंय, याहून मोठं दुर्भाग्य देशाचं काय असू शकतं? तुम्हीच मला सांगा. झारखंडमधला एखादा आदिवासी मुलगा जर ऑलिम्पिकच्या खेळात भाग घेऊन मेडल घेऊन आला तर आपण काय हा विचार करू की तो झारखंडचा मुलगा आहे? अख्खा देश म्हणतो की हा आमच्या देशाचा मुलगा आहे. जेव्हा झारखंडच्या एखाद्या मुलामध्ये आपल्याला प्रतिभा दिसते आणि त्यासाठी देश हजारो कोटी रुपये, हजारो लाखो खर्च करून त्याला चांगल्या कोचिंगसाठी जगातल्या एखाद्या देशात पाठवतो, तर आपण असं म्हणणार की हा खर्च झारखंडसाठी चाललाय, या देशासाठी होत नाहीये तो. आपण काय करू लागलो आहोत, कसली भाषा बोलायला लागलो? या देशाचं गौरव. आपल्या इथे वॅक्सिन, देशाच्या कोट्यावधी लोकांना वॅक्सिन दिलं. आपण असं म्हणणार का की वॅक्सिन तर त्या भागात बनलंय, त्यामुळे हक्क त्यांचा आहे, देशाला नाही मिळणार? असा विचार करू शकतो आपण? वॅक्सिन त्या शहरात बनलंय, त्यामुळे देशातल्या इतर शहरांना त्याचा लाभ नाही मिळणार, असं म्हणणार आहे का आपण? कसे विचार झालेत? आणि ते पण एका राष्ट्रीय दलातून असले विचार यावेत, ही खूप खूप खूपच दुःखद गोष्ट आहे. मला एक विचारायचं आहे आदरणीय सभापतीजी, जर हिमालयाने उद्या म्हणायला सुरुवात केली हिमालय जर उद्या म्हणू लागला की या नद्या माझ्यातून निर्माण होतात, मी तुम्हाला पाणी देणार नाही, पाण्यावरचा हक्क माझा आहे, देशाचं काय होणार? तेव्हा काय करेल हा देश? जर ज्या राज्यांमध्ये कोळसा आहे ती म्हणाली कोळसा नाही मिळायचा, ती आमची प्रॉपर्टी आहे, जा तुम्ही अंधारात आयुष्य घालवा, हा देश कसा चालेल? आदरणीय सभापतीजी, ऑक्सिजन, कोविडच्या काळात आपल्या इथे ऑक्सिजनची निर्मिती जे पूर्वेच्या बाजूला जे उद्योजक करतायत, संपूर्ण देशाला ऑक्सिजनची जेव्हा गरज होती त्यावेळी जर पूर्वेचे लोक अडून बसले असते, ऑक्सिजन नाही देऊ शकत आम्ही, आमच्या माणसांना गरज आहे, देशाला काही नाही मिळणार, काय झालं असतं देशाचं? त्यांनी अडचण सोसून ही देशाला ऑक्सिजन पुरवला. देशात फूट पाडण्याचा हा कसला प्रयत्न चाललाय? असं चालतं का देशात? हा आमचा टॅक्स, आमचा पैसा, कसली भाषा वापरली जाते? ही देशाच्या भविष्याच्या दृष्टीने नवीन संकट निर्माण करणारी बाब आहे. देशात फूट पाडण्याची नवनवीन नरेटिव्ह शोधणं बंद करा. देशाला पुढे न्यायचंय, देशाला मिळून मिसळून पुढे नेण्याचा प्रयत्न करा.